यावर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कडाक्याची थंडी पडली आहे आणि याच थंडीमुळे कोकणातील आंबा आणि काजू पिकाला मोठ्या प्रमाणात फुलधारणा झाली आहे. या फुलधारणेचं रूपांतर फलधारणेत होणार असल्यानं शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत. याचा आढावा घेतला आहे आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुतडे यांनी. पाहूयात.
कोकणामध्ये प्रामुख्याने आंबा, काजू यांची शेती केली जाते आणि यावेळी थंडी ही मोठ्या प्रमाणात पडली असल्यामुळे आपण बघतोय की सकाळी देखील मोठी थंडी आज आणि याच पद्धतीने बघितलं तर थंडीमुळे आंबा आणि काजूला मोहर आलेला पाहायला मिळते. आपण बघतोय या ठिकाणी अ, आचऱ्यामध्ये आहोत. आचऱ्यामध्ये हा जो आंब्याचा जो मोहर आहे तो मोठ्या प्रमाणात आलेला आहे. ते काजूला देखील मोहर आहे आणि या आंब्याला मोहर आल्यामुळे आता शेतकरी थोडंसं म्हणतो की आम्हाला समाधान वाटत आहे, यंदाच्या वेळी आंब्याच्या उत्पन्नात वाढ होईल असं देखील त्यांना शंका आहे. पण एकंदरीत दुसरीकडे बघायला गेलं तर जो आंब्याचा मोहर आहे त्याला कणी जी आहे ती अजूनपर्यंत थोडीशी अ, धरताना दिसत नाही. जशा प्रमाणात जसा मोहर वाढतोय पण त्या प्रमाणात कणी अजून तयार होताना दिसत नाही आहे. त्यामुळे जर कणी मोठ्या प्रमाणात झाली तर आंब्याचं उत्पादन जास्त होईल अशी अ, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पण आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात थंडी असल्यामुळे आंबा आणि काजूचं उत्पादन यंदा मोठ अ, जास्तीत जास्त होईल असं एकंदरीत दिसत आहे आणि त्यामुळे शेतकरी आता एक आनंदित अ, म्हणावं लागेल, कारण यावेळी जर कोकणामध्ये आणि सिंधुदुर्गामध्ये आंबा आणि काजू हे जर चांगल्या प्रकारे झाले तर शेतकऱ्यांना एक अ, आनंदाची बातमी असेल, कारण आंब्याला आणि काजूला चांगला भाव मिळतो आणि अ, सिंधुदुर्गाचा म्हणजे देवगडचा हापूस आंबा आहे तो एक अ, प्रचलित आहे आणि देवगडचा हापूस साता समुद्र पार केला आणि यावेळी देवगडच्या हापूस आंब्याला उच्च प्रमाणात दर देखील मिळणार आहे. त्यामुळे बघितलं तर कोकणामध्ये आता थंडीमध्ये आंबा आणि काजू यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Umesh Buchade, Kokansad live, Kankavli.